नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या the Marathi गृहिणीवरती अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या टिप नेहमीप्रमाणेच खास होणार आहेत आणि तुमच्यासाठी उपयुक्तही असणार आहे, त्यामुळे आपला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आजची आपली सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली टीप ही आहे की आपल्या साड्यांवरती, ओढण्यांवरती किंवा ड्रेसवरती बऱ्याचदा तेलाचे डाग पडतात. हे डाग कसे काढायचे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आता ह्या ओढणीवरती मी एक 2-4 थेंब आपल्या खोबऱ्याचं जे तेल असतं ते टाकलेलं आहे. इन डेमो तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे खूप लवकर इफेक्ट होतो आणि तुम्हीही तुमचे कपडे अशा प्रकारे तेलाच्या डागापासून नक्की वाचवू शकाल. आता हे 2-4 थेंब मी इथे तेलाचे टाकले आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हातावरती पूर्णपणे तेल आलेलं आहे. आता हे तेल जे मी टाकलेलं आहे यावरती मी टाकणार आहे आपली रेग्युलर वापरातली जी पॉन्ड्स पावडर असते ती आपल्याला यावरती टाकायची आहे. व्यवस्थित आपण सगळीकडे जिथे जिथे तेल लागलं आहे तिथे तिथे तुम्ही ही पावडर टाकून घ्यायची आहे. आणि नंतर आपल्या हाताच्या साहाय्याने जसं आपण एखादा कपडा धुतो किंवा एखाद्या कपड्यावरती पावडर पसरवतो त्या प्रकारे आपल्याला इथे पसरवायचं आहे आणि थोडंसं असं त्या कपड्याला अलगद धुतो त्या टाईपमध्ये आपल्याला क्रश करायचं आहे. तुम्ही बघू शकता एक 5 ते 10 मिनिटांमध्ये किंवा एक 4-5 मिनिटांमध्ये ते पूर्ण तेल ते पावडर शोषून घेतं आणि आपला कपडा हा नव्यासारखा दिसतो व तेलाचा कुठेही डाग दिसत नाही. तुम्ही यानंतर याला थोडंसं पाण्यात घालून धुवू शकता तर तेल तुम्हाला कुठे जाणवणार नाही. पण पाण्यात घालण्याच्या आधीच तुम्ही बघू शकता कपड्याला कुठेच तेल दिसत नाहीये. हा इफेक्ट खूप छान आणि खूप यूजफुल आहे, नक्की ट्राय करून बघा. तसेच आता ही दुसरी जी टीप आहे ती तुमच्या माझ्यासारख्या गृहिणींसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण की बरेचदा आपल्याला उपवास असतो आणि रात्री आपण साबुदाणा भिजायला घालायचा विसरतो. त्यावेळेस आपण काय करायचं आहे की आपण जो साबुदाणा आपल्याला सकाळी भिजत घालायचा असेल काही तासापूर्वी, तर आपण त्यात रेग्युलर पाणी जे टाकतो रात्री भिजवताना त्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि त्यात आपल्याला एक चम्मचभर दही, जे घरगुती आपलं वापरातलं दही असतं ते आपल्याला त्यात मिक्स करायचं आहे. आणि नंतरून एक अर्धा तासासाठी जरी तुम्ही हा भिजत ठेवलं तरी त्याचा खूप लवकर इफेक्ट जाणवतो आणि तुमचा साबुदाणा एकदम मोकळा, सुटसुटीत आणि परफेक्ट असा भिजून निघतो. खूप छान आणि युजफुल टीप आहे. ही टीप नक्कीच तुमच्या उपयोगात येईल आणि हो, हिचा इफेक्टही खूप छान आहे. तसेच हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून बघत आहात ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. आता पुढची टीप ही खूप महत्त्वाची आहे. आपल्या घरामध्ये अशा घासण्या नेहमीच असतात. ह्या घासण्या खूप दिवस वापरल्याने किंवा एक 8-15 दिवस वापरल्यानंतर सुद्धा खूप खराब होतात. त्यात अन्न घटक, भांड्यांचे घासलेले कण चिटकून राहतात. ह्या घासण्यांची क्लिनिंग ही वेळोवेळी झालीच पाहिजे. त्यासाठी आपल्याला करायचं काय आहे, एक गरम पाणी घ्यायचं आहे किंवा थोडंसं कोमट पाणी घेऊन आपल्याला त्या भिजत घालायच्या आहे.
जर आपण तशाच घासण्या वेळोवेळी जास्त दिवस वापरल्या तर त्यात बॅक्टेरिया तयार होतो आणि ते आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी घातक असतं. त्यामुळे नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. त्या गरम पाण्यामध्ये ह्या घासण्या टाकून आपल्याला थोडंसं चिमूटभर किंवा चमचाभर मीठ टाकायचं आहे व थोडा वेळ त्यात त्या भिजत घालायच्या आहे. काही मिनिटांनंतर किंवा अर्धा तासानंतर ह्या तुम्हाला काढून घ्यायच्या आहे. त्यातली घाण, बॅक्टेरिया, काही घातक घटक पदार्थ हे निघून गेलेले असतील आणि तुमच्या आरोग्याच्या दृष्टीनेही छान होईल. आपल्या सर्वांच्याच घरात अशा प्रकारे मिक्सरचे भांडे असतात. त्याचा मागचा भाग हा खूप दिवस वापरून वापरून थोडासा काळपट पडतो किंवा तेथे गंज साचल्यासारखा होतो आणि तो आपल्या नॉर्मल घासणीने भांडे घासताना निघत नाही. आपल्या घरामध्ये असा एखादा खराब ब्रश तर नेहमीच असतो आणि तो आपण आपल्या किचनमध्ये नेहमी ठेवावा. आपल्या घरामध्ये हार्पिकचे खूप उपयोग आहेत, ज्याचे उपयोग आपल्याला खूप खूप महत्त्वाचे आहेत. आता ह्या खराब ब्रशवरती मी थोडंसं हार्पिक घेणार आहे, त्यावरती थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि हा जो मागचा भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे क्लीन करून घ्यायचा आहे. तुम्हाला आता इन डेमो दिसेलच, खूप छान आणि खूप पटकन इफेक्ट दिसतो. त्यातला जो मळकेपणा आहे तो निघून जातो व जर तुमचं भांडं कुठे मध्ये गुंतत जरी असेल तरी ह्या क्लिनिंगने तो एकदम प्रॉपर निघून जातो. तुम्ही बघू शकता किती छान क्लिनिंग होणार आहे आणि तुमचं हे भांडं एकदम व्यवस्थित निघणार आहे. घरामध्ये हार्पिकचे वेगवेगळे उपयोग असतात, त्यामुळे तुम्ही एखादा एक्स्ट्राचा हार्पिक आपल्या किचनच्या वापरासाठी नक्की ठेवावं. कारण की बाथरूमचं हार्पिक वापरणं जर तुम्हाला योग्य वाटत नसेल तर नक्की किचनसाठी एक वेगळं हार्पिक आपण नेहमी ठेवलंच पाहिजे, कारण की हार्पिकमुळे आपल्या बऱ्याचशा गोष्टी ह्या क्लीन होतात. तुम्ही बघू शकता मी ब्रश फिरवत आहे तर त्यातला काळपटपणा कशा प्रकारे निघून जात आहे. आता मी येथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि तुम्हाला इन डेमो दाखवणार आहे हार्पिकमुळे किती फरक पडलेला आहे. तुम्ही बघू शकता त्यातला पूर्ण काळेपणा हा निघून गेलेला आहे. त्यामुळे तुमचं मिक्सरचं भांडं खूप दिवस चांगलंही राहतं व त्याची क्वालिटीही छान राहते व त्याचा वापराचा तुम्हाला येणारा त्रासही कमी होतो. तसेच आपल्या सर्वांच्या घरात मिक्सर हा खूप जास्त प्रमाणात खराब होतो, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, एखादा ओला कपडा किंवा कचका घेऊन त्यावरती थोडा हार्पिक टाकून अशा प्रकारे तुम्ही जर मिक्सर पुसून घेतला तर मिक्सरवरती एक छान प्रकारे चमक येते व मिक्सर लवकर खराबही होत नाही किंवा त्याच्या ज्या खाचा असतात, वायर असते, तीही एकदम छान निघते आणि तुमचा मिक्सर नव्यासारखा दिसण्यास नक्की मदत होते. तर ह्या होत्या आपल्या साध्या सोप्या आणि खूप युजफुल अशा टिप. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमधून कळवा आणि हो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.